फार फार गेलाय म्हणून.
देशाची एका बाजूला डिजिटल इंडियाकडे वाटचाल सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र शिक्षण घेण्यासाठी पालघरच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपला जीव धोक्यात टाकून शिक्षणासाठी शाळेपर्यंत पोहोचावं लागतंय. पालघरच्या आदिवासी पाड्यांमधील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शासनाकडून हजारो कोटी रुपये खर्च केले जातात असे सांगितले जाते. मात्र पालघर जिल्ह्यातील वास्तव पाहता प्रशासकीय यंत्रणा किती खिळखिळी झाली आहे याचा प्रत्यय येतो. विक्रमगड तालुक्यातील म्हसे गावातील चिमुकल्या विद्यार्थ्यांना पिंजाळ नदी पार करून वाकी गावातील शाळेत जाण्यासाठी दररोज अक्षरशः टायर ट्यूबवरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. ही हृदयद्रावक परिस्थिती प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. पावसाळ्यात पिंजाळ नदी दुथडी भरून वाहत असताना म्हसे गावातील विद्यार्थी शिक्षणाची आस घेऊन या प्रवाहातून मार्ग काढतात. एका टायरच्या ट्यूबवर पाच पाच मुले बसून नदी पार करतात. त्यांच्या डोक्यावर दप्तरे, एका हातात शाळेचा ड्रेस आणि पावसाने भिजलेली पुस्तके अशी त्यांची अवस्था असते. या चिमुकल्यांचा जीव धोक्यात घालून होणारा हा प्रवास पाहून पालकांचीही दमछाक होते. या मुलांचे काही बरे वाईट झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थ प्रशासनाला विचारत आहेत. दररोज कपडे भिजत असल्याने ही मुले सोबत एक अतिरिक्त ड्रेस घेऊन येतात. नदी पार केल्यानंतर ओले कपडे बदलून शाळेचा ड्रेस घालून ती शाळेत पोहोचतात. मुलांसोबत नदी किनारी येऊन त्यांना टायर ट्यूबवर बसून पालक नदीच्या दुसऱ्या तीरावर सोडतात आणि ट्यूब पुन्हा घरी घेऊन जातात. सायंकाळी मुलांची नदी किनारी वाट बघतात आणि मुलांचा आवाज ऐकू येताच ट्यूब घेऊन त्यांना घेण्यासाठी येतात. हा संघर्ष या आदिवासी बांधवांच्या पाचवीलाच पुंजलेला आहे का, असा प्रश्न त्यांना पडतो. शिक्षण, आरोग्य आणि पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी आदिवासी बांधवांना आजही संघर्ष करावा लागतो, हे खेदजनक आहे. आदिवासी ग्रामीण भागात दरवर्षी हजारो कोटी रुपये खर्च होऊनही ही परिस्थिती का बदलत नाही, असा प्रश्न गावकरी विचारत आहेत. या मुलांसाठी प्रशासनाने तातडीने पुलाची मागणी पूर्ण करून हा जीवघेणा प्रवास थांबवावा अशी आर्त मागणी या आदिवासी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. तर या धोकादायक प्रवासामध्ये विद्यार्थ्यांसोबत काही दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
अजय, तू कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला. आणि मग तू रोज शाळेत कसा येतो मग इकडे येताना?
टुपीवर.
किती वाजता तुम्ही निघता गावातून?
नऊ.
आणि शाळा कितीला भरते इथं?
दहाला.
आणि मग संध्याकाळी किती वाजता जाता तुम्ही मग?
पाच वाजता.
मग जास्ती पाऊस असेल तर मग त्यावेळेला मग घरी थांबता का?
हां.
म्हणजे नदीला पूर आला तर मग?
घरी थांबतो.
मग तुम्हाला शाळेत जाण्यासाठी काय मागणी आहे तुझी सरकारला? पूल बांधून पाहिजे तुम्हाला?
हां.
म्हणजे पूल बांधला तर तुम्हाला मग रोज शाळेत येता येईल ना?
हां.
मग नदीला जर पूर आला तर किती दिवस शाळा पडतो तुमची?
एक आठवडा.
आणि पहिली ते पाचवीपर्यंत किती मुलं आहेत तुमच्याकडं गावात येणार सगळी? आहे का दहा पंधरा पोरं आहेत?
हो.
दादा, मला सांगा, तुम्ही रोज इथून मुलांना आणता नेता, किती गावातली मुलं इथे शाळेत येतात?
म्हणजे आठ दहा असतील.
आठ नऊ मुलं आहेत का?
हां.
आणि किती पायी प प- पहिली ते पाचवीपर्यंत?
हां.
मग रोज ह्या मुलांना तुम्ही टायर ट्यूबवर घेऊन येता इथं?
हा, याच्यावरच.
आणि मग जास्ती पाऊस पडत असेल मग त्यावेळेला?
त्याच्यानंतर मग त्यांना मग इकडे घरीच राहायला लागते मग.
मग किती दिवस घरी राहतात ती पोरं?
कधी कधी एक एक आठवडा होतो, कधी कधी मग.
म्हणजे नदीला पाणी कमी झालं तर. ही नदी कुठली आहे?
नं नदी ही आपली पिंजाळ नदी.
इंद्रा नदी. मग तुम्हाला तुम्हाला गावात म्हणजे मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं मग?
याच्यावर टुपीवरच.
तिथून मग तुमचा रोजचा बा बाजार असतो.
हां.
रिशनी बिशनिंग आणत असेल तर मग?
जसं टुपीवरच जातो. जर जास्ती नदी असली तर नंतर मग आणायला मिळत नस.
हां.
जरा नदी कमी असली नंतर मग आणायला मिळतं असं.
मग तुम्हाला तुम्हाला जी इथं प पुलाची मागणी तुम्ही कधी केली नाही का? का बा आम्हाला इथं पूल बांधून द्या असं काही?
मागणी के मागं केली ती, पण झालं नाही ते.
झालं नाही पूल का?
हां.
काय तुमची मागणी असेल सरकारला? काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं तुमची मागणी आहे का?
मागणी तर काय पोरांसाठी पाहिजे तसं होता पूल इथं झाला असता बा, पोरांना पण बरं झालं असतं असं.
शाळेत यायला बरं झालं असतं ना?
हां.
म्हणजे त्यांची जी शाळा बुडते ती बुडली नसते.
हां.